नमस्कार, संस्कार चव मायेची अँड व्लॉग चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला खाऱ्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. खाऱ्या शंकरपाळ्या बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर बडीशेप आणि तीळ हे अर्धा टेबलस्पून घेतलेले आहेत. त्यानंतर 1 टेबलस्पून ओवा घेतला आणि आता 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत. अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. लाल तिखट मात्र ऑप्शनल आहे. मला आवडतं थोडंसं तिखट म्हणून मी तिखट घेतलेलं आहे. मोठा 1 चमचा मीठ घेतलेला आहे. हे बघा, हा छोटा चमचा आहे आणि हा मोठा चमचा आहे. कारण आपण खाऱ्या शंकरपाळ्या बनवत आहोत त्यासाठी आपण थोडंसं मीठ जास्तीचं घ्यायचं आहे. त्यासाठी मी मोठा 1 चमचा घेतलेला आहे मीठ. आणि आता आपण मोहन करायचं आहे. मोहन तयार करण्यासाठी छोट्या 2 पळ्या आपण तेल घ्यायचं आहे. तेल कुठलंही घेऊ शकता तुम्ही. तर मोठ्या 2 पळ्या तेल घेतलेलं आहे, म्हणजे आपण नेहमी वापरतो त्या पळ्या घेतलेल्या आहेत. आणि कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे हे मोहन. मोहन गरम झालेलं आहे. आता आपण पिठावरती टाकून घेऊया आणि लगेचच चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. कारण तेल गरम असतं ना, त्यामुळे आपले हात भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे आता आपण पटकन चमच्याच्या साहाय्याने पटापट असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं थंड झालं की मग हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण हाताने मिक्स करायला सुरुवात करूयात. व्यवस्थित चमच्याचं पीठ काढून घेऊया आणि आता हाताने अशा हलक्या हलक्या हाताने आपण सगळीकडे मोहन लागले गेलं पाहिजे म्हणून पीठ असं हलक्या हाताने मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपण मिक्स करायचं आहे. आणि मिक्स झालं, व्यवस्थित मोहन लागलं गेलं हे आपल्याला कसं कळणार, तर अशी मूठ जर आपण दाबली की असा गोळा झाला पाहिजे. बघू शकताय तुम्ही, मूठ दाबल्यानंतर लगेचच गोळा झालेला आहे. आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घ्यायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घेऊनच आपण मळून घ्यायचं आहे. एकदम जर का पाणी घेतलं तर पाणी जास्तही होण्याची शक्यता असते, म्हणून आपण पाणी अगदी थोडं थोडं घेऊनच पीठ मळायला घ्यायचं आहे. आणि हलक्या हलक्या हाताने असं पीठ मळत राहायचं आहे. पीठ व्यवस्थित मळलं गेलं की आपल्या शंकरपाळ्यासुद्धा मस्त छानपैकी अशा कुरकुरीत होतात. म्हणून पीठ मळायची थोडीशी आपण मेहनत घ्यायची आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी घेऊन मी अगदी हलक्या हाताने पीठ मिक्स करून घेत आहे.
आता थोडंसं आपण हातावर पाणी घेऊयात आणि भांड्याला जे पीठ लागलेलं असतं ते सगळं आपण काढून घ्यायचं आहे आणि मुठीने असं दाबून दाबून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपण पोळीला जसं पीठ बनवतो, चपातीसाठी पीठ जसं मळतो त्या पद्धतीनेच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. 10 मिनिटासाठी झाकून ठेवत आहे. 10 मिनटं झालेली आहे आणि आता आपण पीठ पुन्हा थोडंसं असं मळून घेऊयात आणि मग आपण पोळ्या लाटायला सुरुवात करूयात आणि त्याचे आपण आता 3 गोळे करूयात. ठीक आहे, हे बघा एकसारखे मी 3 गोळे बनवून घेत आहेत. बघू शकताय एकसारखे 3 गोळे बनवलेले आहेत. आता आपण लाटायला घेऊयात. एक गोळा घेऊन थोडंसं असं मळून घ्यायचं आहे आणि छानपैकी असा गोलाकार आकार येईल असा गोल गोल गोळा बनवून घ्यायचा आहे. मोठाच मी गोळा घेतलेला आहे. थोडंसं पीठ घ्यायचं आणि आता लाटून घेऊयात. छानपैकी असं गोल गोल फिरवून घ्यायचं आणि लाटण्याने लाटायला सुरुवात करायची. लाटताना बघा हलक्या हलक्या हाताने आपण लाटून घ्यायचं आहे. अगदी पोळी पातळही लाटायची नाही आहे आणि अगदी जाडीसुद्धा लाटायची नाही आहे. आपण गोड शंकरपाळ्या बनवताना जाड पोळी ठेवतो, पण ही जाड ठेवायची नाही आहे, या पद्धतीने ठेवायची आहे. चला तर आता आपण कटिंग करूयात. बघा मी केक कापायच्या कटरनी कटिंग करत आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही केक कापायच्या कटरने करू शकता, नाहीतर चाकूनेही कट करू शकता. चाकूनेसुद्धा छान कट करता येतात. आणि या पद्धतीने बघा मी तुम्हाला दाखवत आहे छानपैकी अशा शंकरपाळ्या. तुम्हाला छोट्या हव्या असतील तर छोट्या साईजने तुम्ही कट करा, मोठ्या हव्या असतील तर मोठ्या साईजच्या तुम्ही कट करू शकताय. तुमच्यावर आहे, तुम्हाला मोठ्या हव्यात की छोट्या हव्यात. मी या प्रकारे जास्त मोठ्याही नाही आणि जास्त छोट्याही नाही या प्रकारे मी कट करत आहे. अगदी सोपी पद्धत आहे. बघू शकताय आपल्या शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊयात. बघा किती सुटसुटीत आणि छान झालेल्या आहेत, म्हणजे चिटकतसुद्धा नाही आहे खाली. बघू शकताय मस्तच. आता आपण ह्या काढून घेतल्या. आता फ्राय करून घेऊयात. तेल गरम झालं की नाही चेक करूयात. बघा एक तुकडा टाकल्यानंतर डायरेक्ट वरती आलेला आहे, म्हणजेच तेल गरम झालेलं आहे. आणि तेल अगदी आपल्याला धूर येईपर्यंत गरम करायचं नाही आहे, मीडियम गॅसवरतीच आपल्याला तेल गरम करायचं आहे. आणि अगदी पहिल्यांदा तळताना, पहिली बॅच तळताना मी थोड्याशा शंकरपाळ्या घातलेल्या आहे, जास्त घालायच्या नाही आहे. प्रथम आपण जेव्हा फ्राय करायला घेतो शंकरपाळ्या तेव्हा आपण थोड्याशा शंकरपाळ्या तेलात घालायच्या आहे.
आणि शंकरपाळ्या जर का फुगून वर येत असतील तर काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने आपण त्या फोडून घ्यायच्या आहे. म्हणजे फोडल्यानंतर त्या फुगत नाही आहे, कारण फुगल्यानंतर पुन्हा काय होतं की कुरकुरीत होत नाही आहे. त्यासाठी ही माझी खास टीप आहे तुम्हाला की जर का फुगत असेल तर या काट्या चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायच्या आहे. थोडं थोडं असं टोचून घ्यायचं आहे. आणि बघा आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहे. कलरही किती सुरेख आलेला आहे आणि किती छान दिसत आहे, बघू शकताय. आणखी एखादा मिनिटभर आपण फ्राय करायचे आहे आणि आता आपण काढून घेऊयात. मस्त आणि सुंदर अशा खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहे, बघू शकताय. बघा आवाजसुद्धा मस्त येत आहे. आत्ताच बघा केवढ्या कुरकुरीत दिसत आहेत. आणि आता ही दुसरी बॅच पण मी तळायला घेते. आता या बॅचला मी भरपूर शंकरपाळ्या घालत आहे. एवढंच की तळताना फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर मग आतून कच्च्या राहतात. मीडियम गॅसवरतीच आपण तळून घ्यायच्या आहे. फुगलेल्या शंकरपाळ्यांना मी कसा काट्याचा चमचा टोचून घेत आहे दाखवते बघा. आणि मग त्या फुगत नाही आहेत. बघा मस्तच, खूप छान. 2 ते 3 मिनिटामध्ये शंकरपाळ्या आपल्या तळून रेडी होतात. आणि आता आपण ही बॅचसुद्धा काढून घेऊयात. मस्त, वाव, खूपच छान आणि खूपच टेस्टी अशा आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. गरमागरम चहासोबत एकच नंबर आपल्याला खायला ह्या लागतात. तेव्हा तुम्ही एकदा नक्की बनवा, माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. बघा शंकरपाळ्याचा कसा आवाज येत आहे, किती कुरकुरीत झालेले आहे. आवाज येत आहे ना तुम्हाला? मस्तच. चला आता छानपैकी चहा घेऊया आणि या शंकरपाळ्या सुंदर अशा चहासोबत नाश्त्याला आपण स्वतःही खाऊया, पाहुणे आले तर त्यांनाही देऊया. अशा प्रकारे कुरकुरीत आणि मस्त चविष्ट अशा खाऱ्या शंकरपाळ्या मी तयार केलेल्या आहे, बघू शकताय तुम्ही. जर का तुम्हाला माझी खाऱ्या शंकरपाळीची रेसिपी आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, रेसिपी बनवा, खा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you, धन्यवाद.